हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हिप फ्लेक्झर मसल्सबद्दल बोलणार आहोत. तुमच्या नितंब भागामध्ये तुम्हाला वेदना होतात का? तुम्हाला पायऱ्या चढायला, खाली वाकायला, खूप जास्त वेळ बसायला त्रास होतो आहे का? आणि हे जर होत असेल तर तुमचे हिप फ्लेक्सर स्नायू तुमच्या अस्वस्थतेचे मूळ कारण असू शकतात. हे महत्त्वपूर्ण स्नायू आपल्या शरीराच्या विविध हालचालींमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात आणि आपल्या गतिशीलतेवर आणि एकूणच आरोग्यावर लक्षणीय परिणाम करू शकतात. चालणे, धावणे, सायकल चालवणे यासारख्या क्रियांसाठी हे स्नायू म्हणजेच हिप फ्लेक्सर मसल्स खूप आवश्यक आहेत. आणि हे हिप फ्लेक्सर मसल्स महत्त्वाच्या तीन मसल्स मिळून बनलेले आहेत आणि अजूनही त्यात मसल्स वेगळ्या असतात, पण ह्या तीन मसल्स प्रमुख असतात. कोणत्या? तर रेक्टस फिमोरिस, इलियाकस आणि सोयास मसल्स अशा तीन मसल्स मिळून हा स्नायू बनलेला असतो. तर या स्नायूमुळे होतं काय, चालताना किंवा पायऱ्या चढताना आपला गुडघा वर उचलण्याचं काम हे स्नायू करत असतात. तुम्ही जर हिप फ्लेक्सर एक्झरसाइजेस केले तर तुमचं लोअर बॅक पेनसुद्धा कमी होऊ शकतं, तुमची कोरची स्टॅबिलिटी वाढू शकते, तुमचं स्पाईन चांगलं राहतं, तुमचं पोश्चर सुधारतं, त्यानंतर तुमची मोबिलिटी वाढते आणि एकूणच तुमच्या आरोग्यामध्ये चांगली सुधारणा होते. म्हणून तुमचं बॅक पेन कमी करायचं असेल तर आपल्याला काही Exercise कराव्या लागतील या मसलसाठी. तर त्या Exercise कोणत्या आहेत त्या आपण आता बघणार आहोत. तुमच्या हिप फ्लेक्झर मसलसाठी तुम्ही Exercise करणार आहात तो आहे स्टेप अप्स Exercise. त्यामध्ये तुम्हाला पायऱ्या चढायच्या आहेत आणि उतरायच्या आहेत. एक पायरी बघा, एक पाय डावा, उजवा पाय तुमचा पायरीवर ठेवला आहे, डावा पाय खाली आहे. नंतर डावा पाय पूर्ण पायरीवर घेऊन उजवा पाय उचललेला आहे आणि परत उजवा पाय वर ठेवायचा, डावा पाय वर ठेवायचा आणि उजवा पाय खाली घ्यायचा आहे. या पद्धतीने पायरीवर पाय ठेवणे, परत उतरणे, दुसरा पाय ठेवणे, परत उतरणे, या पद्धतीने तुम्ही स्टेप अप्स Exercise हा करू शकता. त्यानंतर दुसरा Exercise करायचा आहे तो म्हणजे हिप सर्कल्स. कमरेतून तुम्हाला क्लॉकवाईज कंबर क्लॉकवाईज फिरवायची आहे आणि अँटी क्लॉकवाईज पण फिरवायची आहे. यामुळे तुमच्या हिप फ्लेक्झर मसल्स त्या जर आकडलेल्या असतील तर त्या मोकळ्या होतील आणि Lower back pain कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर पुढचा Exercise असेल तो म्हणजे लेग स्विंग्स. यामध्ये इमेजमध्ये बघा, डावा पाय वर उचललेला आहे, नंतर तो पाय खाली घेऊन परत मागे नेला आहे. म्हणजे डावा पाय वर उचलायचा, समोर घेऊन मागे नेऊन परत तो वर उचलायचा. या पद्धतीने उजव्या पायाने आणि डाव्या पायाने 10-10 वेळा तुम्ही हा Exercise करू शकता. यामुळे तुमचं Lower back pain कमी होण्यास निश्चितच मदत होईल. त्यानंतर पुढचा Exercise आहे तो म्हणजे झोपून तुम्हाला डावा पाय जवळ घ्यायचा आहे. योगासनामध्ये आपण या पद्धतीने अर्धपवनमुक्तासन करत असतो, त्या पद्धतीने तुम्हाला हा स्ट्रेच करायचा आहे. त्याला लाईंग हिप फ्लेक्सर्स स्ट्रेच असं म्हणतात. तर हा उजव्या पायाने सुद्धा 10 वेळा करायचा आहे आणि हा स्ट्रेच डाव्या पायाने सुद्धा तुम्ही 10 वेळा करायचा आहे. त्यानंतर हिप फ्लेक्झर मसलसाठी पुढचा स्ट्रेच आहे तो म्हणजे वॉल सिट्स. ही आहे चेअर पोज. यालाच योगासनामध्ये आपण उत्कट आसन म्हणून हे आसन करत असतो. यामध्ये तुम्ही भिंतीशी पाठ टेकून उभं राहू शकता. त्यानंतर तुमचे गुडघे या इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे 90 डिग्रीमध्ये आणायचे आहेत आणि या पद्धतीने हे वॉल सीट्स करायचे आहेत. हे तुमच्या हिप मसल्ससाठी खूप उपयोगाचे आहेत. यामुळे तुमचं बॅक पेनसुद्धा कमी होऊ शकतं. त्यानंतर तुमच्या हिप फ्लेक्झर मसल्ससाठी पुढचा Exercise असेल तो म्हणजे स्टँडिंग हिप फ्लेक्झर स्ट्रेच. त्यासाठी तुम्ही इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे भरायचं आहे. डावा पाय खुर्चीवर ठेवला आहे आणि उजवा पाय मागे लांब ठेवलेला आहे आणि मग डावा पाय स्ट्रेच करायचा आहे. या पद्धतीने डाव्या पायाच्या हिप्सला चांगला स्ट्रेच मिळेल. त्यानंतर हिप फ्लेक्झर मसलसाठी पुढचा स्ट्रेच असेल तो म्हणजे नीलिंग हिप फ्लेक्झर स्ट्रेच. हा स्ट्रेच करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही वज्रासनामध्ये बसा. त्यानंतर तुमचे दोन्ही हात शोल्डरच्या खाली समोर ठेवा. त्यानंतर तुमचा डावा पाय तुम्ही हाताजवळ आणायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमची डावी मांडी जमिनीला पॅरलल ठेवायची आहे. हात शरीराच्या बाजूला असतील. त्यानंतर डावा हात मांडीवर ठेवायचा आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात तुम्हाला कमरेवर ठेवायचा आहे. या स्थितीमध्ये तुम्हाला 30 सेकंद थांबायचं आहे आणि अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्हाला हा स्ट्रेच करायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.